एपीबी म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
वणीवारुळा येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना नारीशक्ती एकता संघर्ष फाउंडेशनच्या वतीने गणवेश वाटप. वणी वारुळा प्रतिनिधी. अकोट तालुक्यातील संतनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वारुळा येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना अशोक विजयादशमी, दशहरा व महात्मा गांधी जयंती नवरात्र उत्सवानिमित्त नारीशक्ती एकता संघर्ष फाउंडेशनच्या वतीने गणवेश वाटप करण्यात आला. गावातील नागरिकांनी व शाळेचे मुख्याध्यापक अरुण फुलारी यांनी नारीशक्ती एकता संघर्ष फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत व सन्मान केला. नारीशक्ती एकता संघर्ष फाउंडेशनचे संस्थापक व पत्रकार राजकुमार वानखडे व कोषाध्यक्षा कविता वानखडे यांचा शाळेच्या वतीने भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. गावकऱ्यांच्या वतीने अरुण फुलारी यांचा सुद्धा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नारीशक्ती एकता संघर्ष फाउंडेशनच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा मीनाक्षी इंगळे यांनी आपल्या भाषणातून शाळेच्या सुधारणेबाबत शिक्षकांचे कौतुक केले व नारीशक्ती विद्यार्थ्यांना नेहमीच मदत करेल असेही सांगितले. संस्थापक राजकुमार वानखडे म्हणाले की नारीशक्तीच्या वतीने असे उपक्रम नेहमीच राबविण्यात येणार. राजकुमार वानखडे म्हणाले की ज्या शाळेत मी शिकलो त्या शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेश वाटप माझे फाउंडेशन करत आहे, ही बाब माझ्यासाठी आनंदाची आहे. मी स्वतःला धन्य समजत आहे व पुढे असे अनेक उपक्रम मी राबवणार आहे. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व संचालन मुख्याध्यापक अरुण फुलारी यांनी केले. आभार ग्रामसेवक अमेश खारुडे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी नारीशक्ती एकता संघर्ष फाउंडेशनचे संस्थापक राजकुमार वानखडे, कोषाध्यक्ष कविता वानखडे, उपाध्यक्ष हमीदाबी शेख अख्तर, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा मीनाक्षी इंगळे, केंद्रीय सदस्या प्रणाली बिजेकर, केंद्रीय सदस्या छायाताई धोंडेकर, भारत बिजेकर, केंद्रप्रमुख बोरोकार, अनुपमा मोहकार, सुनीता वानखडे, प्रेमलता मोहकार, श्याम मोहकार, सुनीता धांडे, ज्ञानेश्वर वानखडे, आम्रपाली धांडे, अरुण बाबुळकर, मंगेश कोल्हे, दादाराव धांडे, पेंटर लटुरे, ग्रामसेवक अमेश खारोडे, श्रद्धा मोहकार, विशाल वानखडे, सागर पाचपोहे, गजानन मोहकार, प्रतीक्षा वानखडे, प्रतीक चोपडे, सम्यक वानखडे, गोवर्धन काळमेघ, अंबादास चोपडे, राजू दिनकरसह असंख्य ग्रामस्थ व शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते.